हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि काल आम्ही रात्री ना अकरा साडे अकरा वाजता ट्रेनमध्ये बसलो. त्याच्यानंतर हा दुसरा दिवस आहे. सकाळची वेळ नाही, दहा साडेदहा वाजले होते, कारण रात्री उशिरा झोपल्यामुळं सकाळी उशिरा उठलो. आणि जेव्हा आम्ही येत होतो ना तेव्हा फौजी त्यांच्या मित्रांना भेटायसाठी गेले होते युनिटमध्ये. तिथं कुणालला पण घेऊन गेले आणि फौजींना आणि कुणालला ना मधमाशांनी चावलं होतं. कुणालला चेहऱ्यावरती चावलं आणि फौजींना हाताला वगैरे. तर कुणालला बघा गाल वगैरे कसे सुजले होते. त्याला आम्ही येताना औषध वगैरे पण आणले. चला तर आता मी कुणालला औषध वगैरे पाजते आणि बघूया आता आमचं ट्रेनमधलं रुटीन कसं आहे दिवसभराचं. करा मग ब्लॉग कंटिन्यू.
आणि दुपारी ना जेवण वगैरे केलं, मस्त आराम केला, कारण रात्री पण सरळ झोप झाली नव्हती, त्यामुळे थोडा वेळ आरामच म्हटलं करावा, त्याशिवाय फ्रेश फील होणार नाही. अर्णव कुणाल पण झोपले होते. चला तर थोडा चहा वगैरे घेते, थोडा अंगातला आळस वगैरे जाईल, मग छान वाटेल. चला मग. आणि ट्रेनमध्ये ना मुलांना टाइमपास करणं म्हणजे होणं खूप अवघड आहे. आपण मोठे लोक कसं थोडं इकडे तिकडे बोलून चालून होतं, पण लहान मुलांना खेळायचं असते. इथं कुणाल पत्ते वगैरे खेळत आहे, अर्णव पण मस्त इथं झोपलाय. आणि आता त्याच्यानंतर हा ना तिसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळची मस्त झोप वगैरे झाली. आणि चला आता नाश्ता वगैरे करूया, बाकी ब्रश वगैरे करायचा होता. आणि आता मी इथून खाली उतरते आणि ब्रश वगैरे करून घेते, त्याच्यानंतर नाश्ता वगैरे. तर ह्यावेळेस ना सीटवरती असल्यामुळे सगळ्या गोष्टी खूप अवघड झाल्या, कारण वरती असलं ना उतरायचं चढायचं खूपच अवघड. पण काय नाही, कधी कधी असतात सीटावरती. यावेळेस आमचं तिकीट तात्काळ होतं, त्यामुळं सीट आपल्याला जसं पाहिजे तशा मिळाल्या नव्हत्या.
आणि आता इथं फौजीने मस्त केळी, वडापाव वगैरे आणला होता. कुणाल बघा छान वडापाव एन्जॉय करतोय. केळी वगैरे पण आणली होती. आणि आज दुपारी ना ट्रेनमध्ये जेवण वगैरे मिळत नाही, त्यामुळे म्हटलं फ्रूट वगैरे आणा. मुलांनी काही मागितलं तर आपलं फ्रूट वगैरे असलं तर कसं देता येतात. त्याच्यानंतर इथं छान छान फॅन्सी कानातले वगैरे विकायला आले होते आणि हे प्रत्येक वेळेसच येतात, तर मी इथूनच घेते कारण खूप छान पण असतात आणि थोडं रेट वगैरे पण छान आहे. तर मला हे आवडले होते, तर बघूया आणखी काही आवडलं तर मग घेणार आहे. तर आजचा व्हिडिओ माझा असा होता. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये. जास्त काही व्हिडिओ जमत नाही घ्यायला ट्रेनमध्ये असल्यामुळं, तर जसा जमतो तसा घेतला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. ओके, बाय, जय महाराष्ट्र. चला तर मग बाय बाय.